आज आरती प्रा फाउंडेशनला आली. म्हणाली, मला सुद्धा प्रा फाउंडेशनच्या आजूबाजूचा निसर्ग बघायचा आहे. बापरे, माझ्या अंगावर काटा आला, कारण ही मुलगी अंध होती. या अंध मुलीला हे सगळं दाखवायचं म्हणजे कसं दाखवायचं मला प्रश्न पडला. तरी म्हटलं आपण प्रयत्न करूया. पण ती म्हणाली कशी की मॅडम, मी तुमच्या नजरेतनं बघीन, तुमच्या बोलण्यातनं बघीन. मग ठरवलं खरंच माझ्या आवाजातनं तिला निसर्ग दाखवायचा. शेतातनं घेऊन जायचं होतं, जमीन नुकतीच नांगरलेली होती. आता काय करायचं मला प्रश्न पडला होता, म्हणून मी ऐश्वर्याला सोबतीला घेतलं. ऐश्वर्यानं तिचा हात धरला, पण तिनं तिची सेफ्टी म्हणून हातात काठी पण धरली. जाताना मी खळखळणारा धबधबा दाखवला, पाणी दाखवलं, पक्ष्यांचे आवाज दाखवले आणि तिच्या तोंडातनं वाव किती सुंदर असं आलं. मला आश्चर्य वाटलं, डोळे नसताना सुद्धा ती माझ्या आवाजातनं हे सगळं ऐकत होती, बघत होती, अनुभवत होती आणि आनंदून जात होती. तिनं मला कित्येक प्रश्न विचारले की या पानांचा रंग काय आहे, ही पानं कशी दिसतात, पाऊस कसा दिसतोय किंवा हे वाहणारं पाणी कसं दिसतंय. या सगळ्या प्रश्नांना उत्तर देताना मला खूप मजा येत होती. पण तिचा आणि ऐश्वर्याच्या गप्पांचा फड नंतर रंगला होता. तिनं ऐश्वर्याला सुद्धा कित्येक प्रश्न विचारले. खऱ्या अर्थानं ती पहिल्यांदाच या सगळ्या निसर्गाचा आस्वाद घेत होती. तीही खूप आनंदून गेली होती. मातीवर जमिनीवर आलेली इवली इवली रोपं तिला खूप आनंद देत होती. त्या स्पर्शातनं ती सांगत होती पानांचा आकार, त्यांचा स्पर्श, आणि पुन्हा तिला तो निसर्ग फिरायचा होता म्हणून तिला बांधावरनं पुढे घेऊन गेले. हे सगळं अनुभवताना तिच्या मनात खूपच आनंदाचे वारे वाहत होते. खूप आनंदून गेली होती. तिचा आनंद कसा द्विगुणित करावा मला कळत नव्हतं, पण मी तिला खूप काही गोष्टी एक्सप्लेन करत होते. चालताना ती ठेचकाळत नव्हती, चालताना तिला कोणताही प्रॉब्लेम येत नव्हता. हे बघून आणखीन आश्चर्य वाटलं. म्हणजे बघा ना, परिस्थिती तुम्हाला सगळ्या याच्यावर मात करायला शिकवते. तुम्ही जसे जन्माला येता तसं तुम्हाला जगणं सुद्धा शिकवतं. खरं तर हा या निसर्गाचा गुण आहे. निसर्ग जसा विना तक्रार सगळं सहन करत असतो किंवा सगळं मान्य करत असतो, तसंच या आरतीनं सगळं मान्य केलंय आणि मला जाताना खूप मनापासून thank you म्हणून गेली आहे. मलाही खूप छान वाटलं बरं.